Maharashtra Maza Marathi news. प्रत्येक सणासाठी, प्रत्येक नात्यासाठी विश्वासाचं एकच नाव, ममता ज्वेलर्स उरण. शुद्ध सोनं, सुंदर दागिने, ममता ज्वेलर्स. कडेपठार जेजुरी येथील खंडेरायाच्या मंदिरातील मुख्य पुजारी महेश मार्तंडराव बारबाई मेंढके यांनी जेजुरीतील मंदिराबद्दल व कुलदेवतांबद्दल दिलेली माहिती आपण पाहूया.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली,
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली,
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण,
आलं वऱ्हाडी कोण कोण, आलं वऱ्हाडी कोण कोण.
खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण,
आलं वऱ्हाडी कोण कोण, आलं वऱ्हाडी कोण कोण.
संग सरस्वती घेऊन आले गणपती गजानन,
आले गणपती गजानन, आले गणपती गजानन.
संग सरस्वती घेऊन आले गणपती गजानन,
आले गणपती गजानन, आले गणपती गजानन.
त्या साखर पुड्याची आजबाई साखर वाटली, त्या साखर पुड्याची आजबाई साखर वाटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली,
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
रायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण, आलं वऱ्हाडी कोण कोण, आलं वऱ्हाडी कोण कोण. खंडेरायाच्या लग्नाला ग आलं वऱ्हाडी कोण कोण, आलं वऱ्हाडी कोण कोण, आलं वऱ्हाडी कोण कोण. संग पार्वती घेऊन आले शंकर भगवान, आले शंकर भगवान, आले शंकर भगवान. संग पार्वती घेऊन आले शंकर भगवान, आले शंकर भगवान, आले शंकर भगवान. 33 कोटी देवांची.
नमस्कार, मी कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज. आज आपण आलेलो आहोत कडेपठार जुनी जेजुरी इथे आलेलो आहोत दर्शनासाठी. आपल्यासोबत आहेत जुने जेजुरीचे मुख्य पुजारी महेश बारबाई साहेब. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, आपले जे कुलदैवत आहेत ते कुलदैवत जे भेटीला आणतात जेजुरीला, ही प्रथा कधीपासून सुरू झाली?
फार पूर्वी काळापासून, छत्रपतीच्या अगोदरपासून देव भेटीला आणतात.
साहेब, आठव्या पगड जातीचा हा देव मल्हारी आहे असं सर्वत्र बोललं जातं, तर आठव्या पगड जातीच्या कोणत्या?
अठरा पगड जातीचे म्हणजे मराठा घ्या, वाणी घ्या, लिंगायत वाणी घ्या, ब्राह्मण घ्या, गुरव घ्या, आगरी घ्या, अशा 18 पगड जातीचं हे कुलदैवत आहे.
महाराज, इथं जेव्हा भाविक भक्त जेव्हा दर्शनाला येतात किंवा कुलदैवत घेऊन येतात तेव्हा इथं कोणकोणत्या विधी होतात?
ज्या टायमाला लोक भाविक आले तर घरचे देव घेऊन देवभेटीला आणतात. देवभेटीच्या नंतर देवाचा अभिषेक होतो. अभिषेक झाल्यानंतर देवाचा तळीभंडार होतो. त्याच्यानंतर देवीचा गोंधळ, खंडोबाचं जागरण असे जेजुरीमध्ये गुरव पुजारी करतात.
महाराज, समस्त महाराष्ट्राची जनता आहे, त्या जनतेला तुम्ही काय आवाहन करणार?
महाराष्ट्राच्या जनतेला आव्हान करेन की आपलं कुलदैवत खंडेराया सगळ्यांनी दर्शनाला यावे, घरचे देवभेट आणायला आणि ज्या जगाच्या नवसाला पावणारे तसेच अनेक लोकांना नवसाला पावले तरी महाराष्ट्राच्या लोकांनी कुलदैवत कडेपठार ह्या ठिकाणी दर्शनाला यावे. नमस्कार, जय मल्हार. मी पुजारी महेशराव मार्तंडराव बारभाई, मेंढके, मेंढकेवाडा, जेजुरी. येणाऱ्या भाविकांना आवाहन करतो, कुलदैवत खंडेरायाचा कुलधर्म कुलाचार करायला यावा. अभिषेक शास्त्र पद्धतीने, गोंधळ, जागरण, लंगर, पूर्णाचा नैवेद्य असे हे जेजुरीचे पुजारी गुरु पुजारी करतात.
आताच आपण जे कडेपठार जुने जेजूचे मुख्य पुजारी आहेत महेश बारबाई यांचे आपण विचार ऐकले. तर मी संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला विनंती करतो की हे आपले कुलदैवत आहेत, आपले मायबाप आहेत, या खंडाच्या दर्शनात तुम्ही सर्व यावं ही तुम्हाला मी विनंती करतो. कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.
ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.